नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज मी श्री गजानन महाराजांचे अतिशय सुंदर कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद.
धाव धाव रे अवलिया, नको मला रे विसरू. धाव धाव रे अवलिया, नको मला रे विसरू. तुम्ही माझेच माय बाप, मी तुझेच लेकरू. तुम्ही माझेच माय बाप, मी तुझेच लेकरू. धाव धाव रे अवलिया, नको मला रे विसरू. धाव धाव रे अवलिया, नको मला रे विसरू. तुम्ही माझेच माय बाप, मी तुझेच लेकरू. तुम्ही माझेच माय बाप, मी तुझेच लेकरू. तुला हाका किती मारू, जीव कंठाशी आला. तुझ्या रे भेटीसाठी जीव वेडा पिसा झाला. तुला हाका किती मारू, जीव कंठाशी आला. तुझ्या रे भेटीसाठी जीव वेडा पिसा झाला. तू नको रे पाना सोडू, तू गाय मी वासरू. तुम्ही माझेच माय बाप, मी तुझेच लेकरू. तुम्ही माझेच माय बाप, मी तुझेच लेकरू. धाव धाव रे अवलिया, नको मला रे विसरू. धाव धाव रे अवलिया, नको मला रे विसरू. तुम्ही माझेच माय बाप, मी तुझेच लेकरू. तुम्ही माझेच माय बाप, मी तुझेच लेकरू. माझं नशीब रे खोटं, सार गणगोत तुटलं. माझ्या डोळ्यातलं पाणी अजून नाही सुकलं. माझं नशीब रे खोटं, सार गणगोत तुटलं. माझ्या डोळ्यातलं पाणी अजून नाही सुकलं. सांग सांग रे अवलिया, कसे दुःख मी विसरू.
सांग सांग रे अवलिया, कसे दुःख मी विसरू. तुम्ही माझेच माय बाप, मी तुझेच लेकरू. तुम्ही माझेच माय बाप, मी तुझेच लेकरू. धाव धाव रे अवलिया, नको मला रे विसरू. नको नको रे अवलिया, नको मला रे विसरू. तुम्ही माझेच माय बाप, मी तुझेच लेकरू. तुम्ही माझेच माय बाप, मी तुझेच लेकरू. मी अनंत अपराधी, मला जागा तू देशील का? सांग सांग रे अवलिया, मला पदरात घेशील का? मी अनंत अपराधी, मला जागा तू देशील का? सांग सांग रे अवलिया, मला पदरात घेशील का? फूल वाहते चरणावरी, तुझ मायेच पाखरू. फूल वाहते चरणावरी, तुझ मायेच पाखरू. तुम्ही माझेच माय बाप, मी तुझीच लेकरू. तुम्ही माझेच माय बाप, मी तुझेच लेकरू. धाव धाव रे अवलिया, नको मला रे विसरू. धाव धाव रे अवलिया, नको मला रे विसरू. तुम्ही माझेच माय बाप, मी तुझेच लेकरू. तुम्ही माझेच माय बाप, मी तुझीच लेकरू. तुम्ही माझेच माय बाप, मी तुझीच लेकरू. धन्यवाद.